छत्रपती शिवाजी महाराज हे एक अद्वितीय योद्धा आणि महान शासक होते. त्यांनी 1674 मध्ये स्वराज्याची स्थापना केली आणि आपल्या धैर्याने आणि रणनीतीने इंग्रज, मुघल आणि पोर्तुगीज यांना चांगलीच धूळ चारली. त्यांच्या गडकिल्ल्यांची रचना आणि संरक्षण यामुळे त्यांनी आपल्या राज्याचे संरक्षण केले. शिवाजी महाराजांचे नेतृत्व कौशल्य आणि लोकाभिमुख धोरणे आजही प्रेरणादायक आहेत. त्यांनी महिलांना सन्मान दिला, शेतकऱ्यांचे हक्क जपले आणि धर्माच्या नावावर होणाऱ्या अत्याचारांवर कठोर कारवाई केली. त्यांच्या काळात मराठी संस्कृतीला एक नवा आयाम मिळाला. आजही त्यांच्या विचारांची आणि कार्याची गूढता आपल्याला प्रेरित करते. शिवाजी महाराज म्हणजे एक आदर्श नेता, ज्यांनी आपल्या लोकांसाठी एक स्वप्न पाहिले आणि ते साकार केले.